बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आजचा जवळपास दुसरा तिसरा दिवस शिवतीर्थावरच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यानंतरचा आजचा जवळपास दुसरा तिसरा दिवस, अजूनही तुमच्या कमेंट थांबत नाहीयेत की Shivsena ek vaadal या आपल्या माध्यमावर रामदास कदमाचा समाचार दादा अजूनही आलेला नाही. आम्ही वाट पाहतोय. रामदास कदमाचा समाचार घ्यायला सोडू नका. रामदास कदमाच्या त्या वक्तव्यांचा समाचार तुम्ही नक्की घ्या. Shivsena ek vaadalवर आम्ही त्या व्हिडिओची वाट पाहतोय. अशा प्रकारच्या आपल्या कमेंट्स कमेंट्स काय कित्येक फोन कॉल्स झाले. मी खरं एक सांगू शिवसैनिकांनो, एक प्रामाणिकपणे गोष्ट कबूल करतो, ह्या रामदास कदमावर मी अनेकदा टाळत असतो बोलणं. याचं कारण आहे आणि अतिशय मजेशीर कारण आहे बरं का. रामदास कदमावर मी जेव्हा कधी विश्लेषण करतो, व्हिडिओ करतो, मी एक गोष्ट अनुभवली आहे. जवळपास दोन तीन दिवस पुढचे माझे घाणेरडे जातात, खराब जातात. रामदास कदमावर व्हिडिओ झाला की दोन तीन दिवस तुमचे खराब झालेच म्हणून समजायचे. आजही पहा, आज ज्यावेळेस मी रामदास कदमावर बोलतोय, पुढच्या दोन तीन दिवसांचा चुराडा होणार म्हणजे होणार. हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. असो, मजेशीर गोष्ट आहे. पण रामदास कदमाला त्या दिवशीच्या वक्तव्यांना सोडणार नाही शिवसैनिकांना, शब्द आहे आमचा. रामदास कदमाची त्या दिवशीची मी वक्तव्य ऐकली, संपूर्ण त्याचं बारा मिनिटाचं मी भाषण पाहिलं. त्या बारा मिनिट, आता हा ज्येष्ठ नेता म्हणून त्याचा उल्लेख झालाय, ज्येष्ठ नेता, बरोबर, ज्येष्ठ नेता म्हणून त्याचा उल्लेख झाला. रामदास कदम बारा मिनिटांचं भाषण करून गेले आणि सहाव्या मिनिटावर मला वाटतं शिंदे गटाचे सचिव संजय मोरे त्यांना एक चिठ्ठी देऊन गेले. आता चिठ्ठ्या सहसा कशासाठी येत असतात? एखाद्याचा उल्लेख करायचा असेल तर किंवा भाषण आवर्त घ्यायचं असेल तर. रामदास कदमांनी त्या चिठ्ठीनंतर कुठलाही उल्लेख केला नाही, पण भाषण मात्र आवर्त घेतलं. ही आहे पद्धतशीर लायकी, ही आहे ज्येष्ठ नेत्याची पद्धतशीर लायकी. बघा ना कशा प्रकारे चिठ्ठी आली होती.
बाप म्हणून नाव घेऊ शकता, राजकीय दृष्ट्या म्हणतोय, सॉरी, नाही तर पुन्हा थोडंच मीडियामध्ये येईल. शिंदे साहेब, मला एक विनंती आहे तुम्हाला.
तर रामदास कदमाची ही अशी लायकी फक्त या शिंदे गटातलेच नेते करत नाहीत, तर त्याचे मित्र पक्ष भाजपा उर्फ कमळी यातले त्यांचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही एकदा पद्धतशीर लायकी काढली होती. आजच्या विश्लेषणाच्या अगोदर हे काही मजेशीर व्हिडिओ पहा.
पंधरा वर्ष मंत्री होते, पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली बोलायला आहे ना, मला सुद्धा येतं, कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं ना, कोणीही वाचवायला राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे, रवी चव्हाण रवी चव्हाण सारखं उत्तर देऊ शकतो, परंतु युती धर्म पाळतोय याचा अर्थ असा नाही की कोणीही काही बोलेल आणि बोलो काम ऐकून घेऊ, होणार नाही असं, एवढं लक्षात ठेवा. तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
तसं पाहायला गेलं तर रवींद्र चव्हाण तसे शांत स्वरूपाचे नेते म्हणून ओळखले जातात, शांत संयमी स्वभाव. पण ज्यावेळेस रामदास कदमासारख्या माणसावर बोलताना हे अशी कानफाड फोडायची भाषा करतात, कान झोडण्याची भाषा करतात, त्यावेळेस समोरच्याने कांड किती मोठा केलेला असेल याचाही विचार करा. असो, मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये निलेश राणे, आता सध्या मला वाटतं कुडाळ मतदारसंघाचे या शिंदे गटाचेच आमदार निलेश राणे, हे निलेश राणे या रामदास कदमाबद्दल आपलं काय मत ठेवतात जरा ऐकायचं. अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, कारण हे रामदास कदमाची याच्याच पक्षातले किंवा याच्याच मित्र पक्षातले नेते काय लायकी ठेवतात हे जरा सर्व हे सर्व दाखवण्यामागचं तात्पर्य तुम्हाला सांगतो. याच्या वक्तव्यांकडे किती बारकाईने पाहायचं, किती महत्व द्यायचं, हा या मागचा माझा खटाटोप. जरा हा व्हिडिओ पहा.
बाजून दाखवण्यात की त्यांना मी शिवाय देतोय मुस्लिम समाजाला.
आमच्या वेळेसही आम्ही जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा यादीमध्ये पहिल्या तीन नावांपैकी एक नाव रामदास कदम यांचं होतं. सगळी बोलणी झाली होती आणि रामदास कदम हे निघाले बाहेर, मातोश्रीतून फोन आला आणि गाडी वळवली आणि विरोधी पक्ष नेतापद मिळवलं. आणि त्याच्यानंतर सातत्याने आमच्यावर टीका केली, जसं काय मी त्यातला नाहीच. असं हे कॅरेक्टर हे रामदास कदमांचं आहे. त्यांना कॅरेक्टरच नाही. आता तरी रामदास कदमांनी ह्या वयात तरी सुधरवावं स्वतःला. बरोबर वाटत नाही, सरळ सरळ खोटं बोलायचं. आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवाच्या कृपेने आणि खोटं बोलून इतकी पदं मिळवली, पण आता तरी तुम्ही खरं बोललं पाहिजे. ठीक आहे, झालं झालं. किती नेते भारतीय जनता पक्षाचे तुम्हाला भेटले याची यादी आहे.
त्यांनी स्वतःहून केलेली आहे. कारण का राजकारणामध्ये जास्त काळ खोटं बोलून टिकता येत नाही हे रामदास कदमांना आता कळलं असेल. नुसतं अनिल परबावर टीका करून रामदास कदम हे पळू शकत नाही वस्तुस्थितीशी, आणि वस्तुस्थिती हीच आहे की रामदास कदम शून्य झालेत, संपलेत. तर सर्वात अगोदर हकालपट्टी रामदास कदमांचीच करायला पाहिजे होती, कारण का सर्वात राष्ट्रवादीला मदत करणारा नेता कोण रत्नागिरीमध्ये तर रामदास कदमच आहेत. आतमधून त्यांची
शिंदे गटाचे आमदार निलेश राणे या रामदास कदमाविषयी काय म्हणतायत? राणेंनी ज्यावेळेस शिवसेना सोडली त्यावेळेस पहिल्या तीन नेत्यांमध्ये या रामदास कदमाचं नाव होतं आणि हे आपल्याला हिंदुत्व सांगतायत, शिवसेनेचे विचार सांगतायत, बाळासाहेबांचे विचार शिकवतायत, शिवसेनेचे विचार शिकवतायत. पहिल्या तीन नेत्यांमध्ये ह्याचं नाव होतं. पुढे काय म्हणतायत? ह्या वयात तरी सुधरा, खोटं बोलून पद मिळवलीत, राजकारणामध्ये जास्त वेळ खोटं बोलून टिकता येत नाही, सगळ्यात अगोदर याची हकालपट्टी झाली पाहिजे. कोण म्हणाल? निलेश राणे म्हणाले. म्हणजे सगळ्यात जास्त जर राष्ट्रवादी काँग्रेसला त्यावेळेस जर मदत कोणी केली असेल तर ह्या रामदास कदमाने केली आणि हे स्वतः निलेश राणे सांगतायत. बरं जाऊ दे, आता काय या सगळ्या विषयी बोलायचं. आता जे देवेंद्र फडणवीस या रामदास कदमाला गोड लागतात ते देवेंद्र फडणवीस या रामदास कदमाचा पगार काढून गेले होते. अहो रामदास भाई, तुमचा पगार किती, तुम्ही बोलता किती, ही आहे लायकी. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? ऐक,
नक्कीच.
आमचे मित्र रामदास कदम आले होते आणि या ठिकाणी जोरदार भाषण करून गेले. रामदास कदमांना मला एवढंच सांगायचं आहे, रामदास भाई तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती? अरे तुम्ही निष्ठा शिकवायची, तुम्ही निष्ठा शिकवायची. दोन वेळा शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याची धमकी देऊन तुम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये पद मिळवली आणि आता तुम्ही जर आम्हाला निष्ठा सांगायला लागले तर आम्ही नेमकं जायचं.
आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो राज ठाकरेंचा. राज ठाकरेंचा एक डायलॉग चांगलाच फेमस आहे, उसने अपन को बहुत मारा, अपन ने एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. बरोबर. हे राज ठाकरेंनी हे रामदास कदमांचं वर्णन करताना काय म्हणाले होते? हे छातीवर पॅन्ट घालून हे काही होत नसतं, नुसतं फिरून काही होत नसतं. रामदास कदमांना राज ठाकरेंनी कशा प्रकारे सुनावली होती, म्हणजे राज ठाकरेंच्या मनात सुद्धा या रामदास कदमांविषयी काय विचार आहेत हेही तुम्हाला ऐकायला हवे, जरा पहा.
ते इवलीशी बुद्धिवाला आहे ते. कसं आहे, या सगळ्या याच्यामध्ये सांगकाम्यांना काही कळणार नाही. आणि माझा विषय आहे हा सरकार रामदास कदमांनी पाहू नये. रामदास कदमांनी काय करायचंय किंवा काय केलंय, काय करणार आहेत ते रामदास कदमांनी सांगावं. छातीवरती पॅन्ट घेऊन नुसते फिरून काही होत नसतं.
आता एवढ्या सगळ्या स्वपक्षीय मित्रपक्षीय नेत्यांकडनं एवढी स्तुती ऐकल्यानंतर मग ते मला त्रास होतोय, मी अस्वस्थ आहे, आणि ते मग रडणं आणि तो सारा स्टंट तुम्ही सर्वांनी पाहिला असाल, नसेल पाहिला तर एकदा पाहून घ्या.
झोप येत नाही मला. मला हा दिवस कधी असं वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं.
रामदास कदमाचे हे असले रडके व्हिडिओ पाहिल्यानंतर महाराष्ट्रभर एक बाम कंपनी चांगलीच बदनाम झाली होती. त्या बाम कंपनीचा स्टॉक चांगलाच डाऊन झाला होता, तिचा खपच होईना अशी एक बाम कंपनी बदनाम झाली होती. असो, खरं तर मला नवल वाटतं ह्या असल्या नेत्यांनी आपल्याला हिंदुत्व शिकवावं, बाळासाहेबांचे शिवसेनेचे विचार शिकवावे, असले रामदास कदमासारखे नेते. म्हणजे ज्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या काळात यांची भरभराट झाली, या रामदास कदमासारख्या नेत्याला महाराष्ट्रभर एक वलय मिळालं, नाव कमवलं, त्याच शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर उलटणं म्हणजे काय माहितीये शिवसैनिकांना? आपण ती म्हण ऐकली होती, जिस थाली में खाया उसी थाली में छेद करना. पण तो छेद हा शब्द मला इथे फार तोकडा वाटतो. ज्या थाळीत खाल्लं त्या थाळीत छेद नाही. आता तोही शब्द वापरावा की नाही, तो टाळून मी दुसरा शब्द वापरतो. जिस थाली में खाया उसी थाली में, म्हणजे त्याच ताटामध्ये विष्ठा करणं. आता विष्ठा शब्द वापरला शिवसैनिकांना, मी हगणं हा शब्द नाही वापरला, मी विष्ठा शब्द वापरला, कारण शब्दा शब्दांमध्ये फरक असतो. थोडं सोशल मीडियावर आहोत, माध्यमावर माध्यमांवर आहोत आणि आपण शिवसेना एक वादळवर ती कायम एक परंपरा जपलेली आहे चांगल्या शब्दांची, त्यामुळे विष्ठा शब्द वापरतो. पण आज शिवसैनिकांनो ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांबद्दल हे असले अपशब्द, असले आरोप करत असताना, म्हणजे राजकारण एका बाजूला ठेवा, पण थोडा आपल्या छातीवर असा हात ठेवायचा आणि सांगायचं शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी यांच्या बाबतीत काय कमी केलं होतं. यांना मिळालेली आजवरची सारी पदं ही शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या कार्यकाळातलीच, अगदी ती मंत्रिपदाची असो, अगदी त्यांची आमदारकी असो, त्यांच्या मुलाची आमदारकी असो. मला नवल वाटतं म्हणजे ज्या माणसांनी यांना घडवलं त्यांच्यावर एवढं उलटणं. हे रामदास कदमासारखे याचे ह्याच्या सगळ्या मी गोष्टी लिहून घेतल्या आणि जे जे आरोप केलेत याच्या संपूर्ण भाषणामध्ये फक्त शिवसेनेचे पक्षप्रमुख एकमेव, कारण पुत्रप्रेम, माझ्या मुलाला, मला माझ्या मुलाला माझ्या मुलाला कसं संपवायचा प्रयत्न केला, माझ्या मुलाला कसं, अरे आदित्य साहेबांच्या सगळ्यात जवळचा विश्वासू अगर जर कोणी युवा सेनेतला कोणी एका एखादा युवक असेल तर तो ते होते योगेश कदम. हे स्वतः योगेश कदम सुद्धा चांगलेच जाणतात. आदित्य साहेबांच्या एवढे जवळचे, एवढे विश्वासू, आणि योगेश कदमांची खरं तर आमदारकी सुद्धा ही आदित्य साहेबांची देण आहे. लक्षात घ्या, ही आदित्य साहेबांची देण आहे. तुम्हाला नाही पण तुमच्या मुलाला ती आमदारकी मिळाली ना, ती मिळाली. तुम्हाला विधान परिषदेची मिळाली, तुम्हाला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं, अगदी पर्यटन मंत्र्यासारखं मंत्रीपद मिळालं. कित्येक वर्ष तुम्ही आमदार राहिलात, ती कुणाच्या? शिवसेनेच्या जीवावर. आणि आज त्याच ठाकरे कुटुंबावर आणि बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल सुद्धा एवढं घाणेरडं राजकारण की दोन दिवस बॉडी बॉडी हा शब्द वापरता तुम्ही बाळासाहेबांबद्दल, त्यांच्या पार्थिव देहाबद्दल तुम्ही बॉडी हा शब्द वापरता, तिथेच तुमची निष्ठा, तुमची तत्व कळाली. तुम्हाला हे सगळं सांगण्यासाठी तेरा वर्ष लागली.
काय म्हणे, आठ दिवस मी मातोश्री खालच्या बाकड्यावर. मातोश्री खाली कुठला बाकडा आहे बरं? त्या बाकड्यावर हे झोपून असायचे मातोश्री खाली. आठ तेरा वर्ष लागली हे सगळं सांगण्यासाठी. तेरा वर्ष हे सारं राजकारण महाराष्ट्राची जनता चांगलंच जाणते. म्हणजे तुमच्या त्या डान्स बारवर जे काही मागे प्रकरण झालं त्याची मनामध्ये सल अजून इतकी आहे की या रामदास कदमाने त्या डान्स बारला कुठेतरी बाळासाहेबांच्या मृत्यूपर्यंत नेऊन ठेवलं. तो दिवाळीचा काळ होता. खरं तर शिवसैनिकांनो तुम्हा सर्वांना चांगलंच आठवतं, तो दिवाळीचा काळ होता. मला वाटतं दिवाळीचा तिसरा दिवस असावा. त्या काळामध्ये बाळासाहेबांच्या तब्येतीच्या त्या तशा बातम्या येत होत्या आणि महाराष्ट्रभर एक एक शुकशुकाट तयार झाला होता. महाराष्ट्रभर दिवाळी आहे की नाही असं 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 भासू लागलं होतं. महाराष्ट्राचे रस्ते ओस पडू लागले होते, बाजारपेठा ओस पडू लागल्या होत्या. ऐन दिवाळीत बाजारपेठा ओस पडल्या होत्या शिवसैनिकांनो. तो तसला काळ होता. रामदास कदमाला कदाचित त्या गोष्टीची त्या गोष्टीचं किती गांभीर्य, कारण आम्ही पाहिलाय तो काळ ना, आम्ही पाहिलाय. आज तेरा वर्षापूर्वी जो काळ घडला, नोव्हेंबर महिन्याचा तो बारा तारखेचा काळ, शुकशुकाट. उभ्या महाराष्ट्राने ज्यावेळेस बाळासाहेबांच्या मृत्यूची बातमी बाहेर आली त्यावेळेस उभ्या महाराष्ट्राने तो उत्स्फूर्त उभ्या महाराष्ट्राने तो उत्स्फूर्त सुतक पाळलं होतं, सुतक पाळलं होतं. आमचे साहेब गेले, आमचे साहेब गेले. आम्ही पाहिलाय तो काळ रामदास कदम, आम्ही पाहिलाय तो काळ. काय म्हणतात हे रामदास कदम? यांच्या बोलण्यात मला कुठेही शेतकऱ्यांचं प्रेम दिसलं नाही. यांच्या बोलण्यात सगळीकडे पुत्र प्रेम, पुत्र प्रेम. यांनी पुढे एक मुद्दा काढला, तो मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. तीस वर्ष महानगरपालिका म्हणे उद्धव ठाकरेंनी तीस वर्ष महानगरपालिका लुटली, शिवसेनेने लुटली, उद्धव ठाकरेंनी नाही लुटली. महापालिका जर सावरायचं, जी मुंबई महानगरपालिका ज्यावेळेस शिवसेनेच्या ताब्यात पंचवीस वर्षांपूर्वी आली होती त्यावेळेस महानगरपालिकेवरचं कर्ज, आणि ज्यावेळेस महानगरपालिका तुमच्या ताब्यात गेली अडीच तीन चार वर्षांपूर्वी, त्यावेळेस शिवसेनेने किती त्या महानगरपालिकेच्या ठेवी होत्या याचा आकडा काहीतरी बाहेर द्यायचा. लक्षात घ्या रामदास कदम. आणि तीस वर्ष तुम्ही कुठे होतात? महानगरपालिका उद्धव साहेबांच्या ताब्यात होती म्हणे, तुम्ही कुठे होतात? तुम्ही कुठे होतात रामदास कदम? त्याच शिवसेनेमध्ये तुम्ही होतात, त्याच शिवसेनेमध्ये. आणि ते जे व्यासपीठ बसलं होतं ना, व्यासपीठ, त्या व्यासपीठावरचे ते नेते, त्यांना हा प्रश्न विचारा. महापालिका उद्धव साहेबांच्या नाही, त्या व्यासपीठाच्या ताब्यात होती काहीतरी, हा प्रश्न यशवंत जाधवांना विचारा, यामिनी जाधवांना विचारा. विचारा हे प्रश्न, विचारा हे प्रश्न विचारा. रवींद्र वायकरांना विचारा, वायकर नगरसेवक होते, वायकरांना विचारा काहीतरी हा प्रश्न. रामदास कदम, तुम्ही सुद्धा महापालिकेत राहिलेला आहात, तुम्ही अगदी नगरसेवकापासून वर आलेला आहात, शाखा प्रमुखापासून वर आलेला आहात रामदास कदम, काहीतरी स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा.
मला नवल वाटतं, महापालिकेवर हे इतकं बोलतात आणि मराठी माणसावर बोलतात. यांचा बार शेट्टी चालवतो. या रामदास कदमाचा तो सावली नावा, म्हणजे आता पत्नीच्या नावाने हा बार, पत्नीच्या नावाने, म्हणजे मला तो ताजमहल आठवतो, पत्नीच्या प्रेमाखातर ताजमहल बांधण्या बांधणाऱ्यांचाही काळ पाहिला, त्या इतिहासात ऐकलं ताजमहल बांधले गेले, ते बीबी का मकबरे बांधले गेले, इथे बार आणि बार चालवणारा शेट्टी यांनी सांगायचं, या रामदास कदमांनी सांगायचं की मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर नेलं. अरे याच मुंबई महाराष्ट्रातल्या कित्येक कंपन्या, कित्येक उद्योगधंदे या अडीच तीन वर्षात महाराष्ट्रातून थेट गुजरातमध्ये किंवा इतर भाजप शासित राज्यांमध्ये गेले. त्याबद्दल रामदास कदम एका शब्दाने, एका तसुभर शब्दाने बोलले नाहीत. कमीत कमी आपण जी वक्तव्य करतो ना त्याच्या कमेंट तरी वाचा, लोकांची मतं काय, तुमच्या व्हिडिओच्या खाली लोक काय व्यक्त होतात त्या कमेंट तरी वाचा. आणि अमित शहांच्या त्या आदेशाच्या पुढे एकही यांचं पान हलत नाही, हे शिवसेनेचे विचार आपल्याला शिकवायला निघतात. त्यामुळे असो, खरं तर या रामदास कदमांबद्दल बोलताना मला त्या योगेश कदमांचा वारंवार विचार येत असतो. बापामुळे पोरगा बदनाम होणाऱ्यांमध्ये हे पहिलं उदाहरण आहे, बापामुळे पोरगा बदनाम. असो, मी डान्स बार विषयी जास्त काही यांच्या बोलणार नाही, कारण डान्स बारचं प्रकरण त्या अनिल परब साहेबांच्या त्या प्रेसमध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे डान्स बारवर उभ्या महाराष्ट्राने यांना चांगला आणि उभ्या महाराष्ट्रात हे चांगलेच बदनाम झालेले आहेत. आता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, शिवसेनेच्या मेळाव्याची आणि त्या नेस्कोच्या मेळाव्याची ह्यांनी तिथे तुलना केली. मला खरं तर त्याच्यामध्ये कुठे तुलनाच होत नाही. सर्वप्रथम लक्षात घ्या, शिवसेनेचं ठरलेलं आहे एक नेता, एक निशाण, एक ठिकाण आणि एक विचार. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या भाषणामध्ये सबंध शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे मुद्दे होते आणि ह्यांच्या या रामदास कदमांसारख्या नेत्यांच्या भाषणामध्ये फक्त ठाकरेंवर टीका, ठाकरेंवर टीका आणि ठाकरेंवर टीका. कुठला विचार नेलात रामदास कदम, तुमच्या माणसांनी कुठला विचार नेला, जरा हा विचारा विचार करा. आणि ज्यावेळेस तुम्ही कंपेअर करता किंवा तुम्ही तुलना करता त्यावेळेस हा साधा विचार करा, खुल्यामध्ये होतात ते मेळावे आणि बंदिस्त सभागृहांमध्ये होतात ते इव्हेंट, बंदिस्त सभागृहात होतात ते इव्हेंट. आणि त्यासाठी, कारण खुल्यामध्ये जर तुम्ही मेळावे घेतले असते ना अशा भर पावसामध्ये त्या आझाद मैदानामध्ये, कारण मी त्या दिवशी बऱ्याच मीम्स ऐकल्या, म्हणजे बरेच विनोद ऐकले की खुल्यामध्ये जर मेळावा घेतला गेला असता तर नकली वाघाचा तो रंग निघून गेला असता आणि वाघ आहे की मांजर आहे हे कळालं असतं, त्यासाठी हा खुल्यात मेळावा घेतला गेला नाही.
रामदास कदम लोकांचे विनोद खूप काही सांगून जातात. हे माझा विनोद नाही, हा हे लोकांचे विनोद आहेत. हे असले विनोद ज्यावेळेस फिरतात त्या विनोदामध्ये सुद्धा एक अर्थ आहे. खुल्यामध्ये लोक बसली होती, भर पावसात भर चिखलात, आम्ही स्वतः त्या चिखलाचा एक भाग होतो. हे तुम्हाला कदाचित कळणार नाही. त्या बंदिस्त सभागृहांमध्ये जे होतात ते इव्हेंट होतात आणि इव्हेंट हे पिंजऱ्यात होतात. खरं तर इव्हेंट हे पिंजऱ्यामध्ये होतात, बंदिस्त पिंजऱ्यांमध्ये होतात, ज्याला दरवाजे असतात ते दरवाजे लावावे लागतात. दरवाजे लावून, कारण आपली भाषणं होईपर्यंत माणसं बाहेर गेली नाही पाहिजे, त्यासाठी दरवाजे लावावे लागतात. उद्धव साहेबांचं भाषण संपल्यानंतर अगदी राष्ट्रगीत संपेपर्यंत उद्धव साहेब जोपर्यंत व्यासपीठावरून निघत नाही तोपर्यंत शिवसैनिक त्या चिखलात उभा होता. हे सांगावं लागत नाही शिवसैनिकांना. शिवतीर्थावरच्या त्या जंगलामध्ये खुल्यामध्ये वाघांचा मेळावा होऊन गेला आणि तिथे रंग पावसाने भिजण्याची अजिबात गरज नसते, ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. मी तो नटसम्राटचा एक डायलॉग ऐकला होता. मी खरं तर रामदास कदमाच्या त्या स्टेटमेंट नंतर मी विचार करू लागलो, नटसम्राटचा तो डायलॉग किती चपखल शोभतो इथे. काय म्हणाले होते ते, तू राम्या, तो शब्द त्या नटसम्राट मधला एक शब्द आहे, राम्या तू नट म्हणून तर भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणूनही भिकारडा आहे. मला वाटतं त्या दोन नाना पाटेकर आणि मला वाटतं गोखले यांच्यामधला तो एक संवाद होता. तू नट म्हणून भिकारडा तर आहेस, पण माणूस म्हणून सुद्धा भिकारडा आहेस. इथे वैचारिक पातळी कळते माणसाची. म्हणजे बघा, ही माणसं, ह्या माणसांनी एक एक विशिष्ट काळ काढलेला आहे शिवसेनेमध्ये. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आपली शिवसेनेमध्ये काढल्यानंतर सुद्धा या माणसांना शिवसेना जर कळली नसेल. आज तुम्ही व्यासपीठाचं वर्णन करत होता, हा व्यासपीठ बघा आणि तो व्यासपीठ बघा, तुम्ही काय ती नावं घेतलीत? तुम्ही म्हणाले व्यासपीठावर बोलताना तुम्ही म्हणाले इथे गजानन कीर्तिकर बसलेले आहेत, इथे ते अनेक अडसुळांचं नाव घेतलं वगैरे वगैरे, आणि म्हणाले कुठे दत्ताजी साळवी, तो कुठे तो मेळावा, कुठे दत्ताजी नलावडे, कुठे मनोहर जोशी, कुठे वामनराव महाडिक, कुठे प्रमोद नवलकर, कुठे मधुकर सरपोतदार. हे हे ही जी नावं घेताना रामदास कदम थोडासा विचार करायला हवा होता. खरं तर याच्यावर मी वेगळ्या याच्यात चांगल्या चांगल्या भाषेत चांगलं बोलू शकतो. या नेत्यांची ज्यावेळेस आपण नावं घेतली, ज्यावेळेस या नेत्यांची नावं घेता या नेत्यांच्या तत्वांविषयी सुद्धा बोला. यांनी नावं घेतली, मग आम्हाला सुद्धा या नेत्यांमध्ये आम्हाला सुभाष देसाई दिसतात, दिवाकर रावते दिसतात, लीलाधर डाके दिसतात, चंद्रकांत खैरे दिसतात, अनंत गीते, आम्हाला सुद्धा हे नेते दिसतात. अजूनही शिवसेनेच्या व्यासपीठावर दिसतात. तुमच्या व्यासपीठावर कोण होतं? मला पहिल्या रांगेमध्ये जाऊ द्या, आता पुन्हा तो विषयांतर होतो, त्यामुळे मी जास्त याच्यात काही बोलत नाही. म्हणे एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांचे विचार वाचवले. हे विचार वाचवायला अडीच वर्षांची वेळ का लागली?
मंत्रीपद अडीच वर्ष चांगली लागली होती. त्याच महाविकास आघाडीच्या, त्याच काँग्रेसच्या साथीने अडीच वर्षांची त्यावेळेस मंत्रीपद चांगली लागली होती. तिकडे डोम कावळे म्हणे, इकडे सगळे मावळे आणि तिकडे डोम कावळे. जनतेच्या कमेंट्स वाचा, तुम्हाला जनता उत्तर देते, कमेंटमध्ये सांगते कावळे कुठे होते आणि डोम कावळे कुठे होते. असो, म्हणे भिकेचा कटोरा घेऊन तुम्ही राज ठाकरेंकडे जाता, भिकेचा कटोरा नाही, तुमच्यासारखी आम्ही दिल्ली वाऱ्या करत नाही. आज हे दोन भाऊ ज्यावेळेस एकत्र येत आहेत, यांची आजही मला वाटतं सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे मातोश्रीवर एकत्र होते. एवढी ही सल आहे. अजून बघा, अजून बऱ्याचशा गोष्टी घडायच्या आहेत. म्हणजे एवढी मिरची आणि धुरी आधी आधीच उठत असेल तर पुढे काय होणार आहे? मला नवल वाटतं पुढे यांचं कसं होणार आहे. मुंबई महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये शिवसेना असेल, मनसे असेल आणि महाविकास महाविकास आघाडी असेल, अतिशय भक्कमपणे सामोरी जाणार आहे. असो, मी जास्त काही इथे बोलत नाही. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, या सर्व आरोपांना उत्तर देण्याची तितकीशी खास गरज नाही. बाळासाहेबांच्या मृत्यूवर राजकारण करणारे कुठल्या थराचे खालचे राजकारणी असतील याचा विचार तुम्ही करा. म्हणजे तो डोळ्यांना बाम लावून अश्रू आणणं सोपं आहे, पण मेंदूला बाम लावल्यानंतर ही असली विधानं बाहेर येतात. खरं तर जोपर्यंत जेव्हा मेंदूला बाम लागतो ना त्यानंतर ही असली विधानं येऊ शकतात, नाहीतर असली विधानं कोणाच्या तोंडून येऊ शकत नाहीत. इतकं खालच्या थराचं राजकारण. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.